लोकसभा निवडणूक जाहीर होताच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठाकरे गटावर बोचरी टीका केली आहे. बावनकुळे यांनी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा एक जुना व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये बाळासाहेब म्हणतात की, शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, त्यापेक्षा माझं दुकान बंद करेन. बावनकुळे यांनी एक्सवर बाळासाहेबांचा व्हिडिओ शेअर केलाय. आज मुंबईमध्ये काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेची सांगता होणार आहे. या पार्श्वभूमीवर उबाठा गटाचे नेते यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. यात्रेसाठी कॉंग्रेस कार्यकर्त्यांनी देखील मदत केली आहे. यावरून बावनकुळे यांनी निशाणा साधला असल्याचं बोललं जात आहे. बावनकुळे म्हणाले की, शिवतीर्थ हे महाराष्ट्रासाठी तीर्थक्षेत्र आहे. शिवतीर्थ म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे असं समीकरण. यापूर्वी याच शिवतीर्थावरून स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जबरदस्त वाणीतून राष्ट्रप्रेमाचा, हिंदुत्वाचा आणि देशभक्तीचा पहिला हुंकार उठला होता. याच शिवतीर्थावरून हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या सन्मानासाठी आणि हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, त्यापेक्षा माझं दुकान बंद करेन असं रोखठोक बजावणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्मारकही शिवतीर्थावर आहे. राहूल गांधी आणि त्यांचा पक्ष बाळासाहेबांच्या पुण्यतिथी किंवा जयंतीला त्यांना विनम्र अभिवादन करत नाही, तुम्ही का करत नाहीत असा प्रश्न विचारण्याचं धाडस उध्दव ठाकरे दाखवणार का? वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाला राहूल गांधी अभिवादन करतील का? हा सामान्य शिवसैनिकांच्या मनातला प्रश्न आहे, असं बावनकुळे म्हणाले. आज न्याय यात्रेची नाटक कंपनी घेऊन राहूल गांधी याच शिवतीर्थावर येणार आहेत. आता उध्दव ठाकरे याच शिवतीर्थावर जाऊन राहुल गांधींसमोर शरणागत होणार का, हाच प्रश्न आहे. वैयक्तिक स्वार्थासाठी उध्दव ठाकरे विसरले असतील तर काँग्रेसबद्दल बाळासाहेब ठाकरे काय म्हणाले होते ते ऐकाच, असं म्हणत बावनकुळे यांनी व्हिडिओ शेअर केलाय.